हा काय मागं मागं फिरतो सारखा?
हा असंच असतोय रोजचं, सकाळचं तसंच आहे. काय आहे? साफसफाई करायची ना मला बाबुडी. तिथंच थांबा, खाली उतरायचं नाही, पाऊस येतोय. काय करायचंय? पाऊस येतोय. खराटा काय केला? खराटा कुठे गेला? वाव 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 करू नकोस, हो बाजूला. काय नाटकं चालली तुझी? काय करायचंय तुला? तुला एका जागी बसवत नाही. एका जागी बस बोलले ना मगाशी. बस, जा जा, बस. काम करू नको. साफसफाई कोण करणार? कोण करणार? नाचतोय मगापासून. लादी पुसायचे, काय करायचंय? सगळं पसारा ते बघ. नाही बसणार एका जागी तू? नाही बसणार? काय आव? नाही बसायचं तुला? काय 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 करू? काय करू हाताने? काय चोळत बसायचं असं तुला? चोळत बसायचं? हा, असं. अजून काय करायचं? अजून काय? काय? हा, इथंच बस. यायचं ना माझ्या माग. मी चालले तिथे बाहेर वटा धुवायला, समजलं? ते पाय परत आलं. तुला सांगितलं नाही तर बस म्हणून? हा, इथंच थांब बोलली ना. गार्डन साफ करायचं होतं. हे करू दे मला.
टायगर, जा जा टायगर, जा. काय नाही, पाऊस बिऊस, जा.
टायगर मला बोलतोय की तू फक्त इथं बस आणि माझ्याजवळ बस. आता बघा, मी तिथं बसली ना की तो तिथंच बसून राहणार. आणि त्याचं म्हणणं काय, माझ्याजवळ बसून राहतो इथंच, तू एकाच जागी बसून कामं कर. बघायचं तुम्हाला तर बघा.
त्याचं म्हणणं आहे एका जागी बस आणि काम कर, इकडे तिकडे जाऊ नको. तू इकडे तिकडे गेली ना की तू सारखा माझ्या मागं येतोय. है ना दागुली? है ना? या, चल या या या. अरे आले ते कपडीला, माझ्या कपडीला चोलच बसू काय? बोल बोल, बस इथं बस, मी इथंच बसून काम करते. हा, इथंच बसते. हा हा, या हाताने, या हाताने चोळायचं चोळायचं. हा बस. साफ करायचं ना आपल्या इथं किती धूळ आहे, तुझ्यामुळेच धूळ होते, टायगरमुळेच हे सगळं घर इतकं घाण होतंय ना. आता तुम्हाला हे घर दिसताना व्हिडिओमध्ये एकदम क्लीन दिसत असेल, पण जर असं जवळून पाहिलं तर टायगरची सर्वत्र केस पसरली आणि खूप पसरली, भरपूर अशी केस आहेत. या अगदी ह्या कपाटांमध्ये सुद्धा टायगरची केस हवेने अशी जातात उडून. त्या कपाटांवरती बघितलं किंवा ह्या वरच्या कपाटात बघितलं तरी तुम्हाला एवढी केस भेटतील त्याची. असं आहे. हे बघा आता कसा बसला एका जागी. त्याचं म्हणणं तू मम्मा एका जागी बस आणि मी तुझ्या जवळच बसणार, असं त्याचं म्हणणं. तू लांब जाऊ नको. म्हणजे लहान पोरं कशी मम्मा मला घे, तसं त्याचं आहे, मला घे, माझ्या जवळच बस. आता इथं झोपला जरी ना तरी मी उठली ना तरी पटकन उठल आणि परत येईल मागं मागं. असं माझ्या तागुलीचं असतं रोज. हे ना बाबुडी, हे ना अशीच असते ना माझी बाबली, हुशी व्हायलंय. माझं बाळ लय हुशार आहे, ते माझ्याशिवाय एक क्षण सुद्धा राहू शकत नाही. हे ना तागुडी, हे बघा टायगरची केस केवढीशी, बेबी हेअर आहेत सगळे बघा, छोटे छोटे आहेत सगळे. टायगरचे म्हणाल ना तर घरात हे समीर, हे औषध त्याला द्यायचे का?
ते जुनं झालं नको, एक्सपायर झालं असेल.
मग हे काय करू, फेकून देऊ का? का लागणार आहे तुला?
बघ बघ त्याची एक्सपायर डेट बघ.
नाही पण तुला लागणार आहे हे. जानेवारी 2024 एक्सपायरीच आहे ना.
हम्म.
आणि ही पण एक्सपायरी आहे 25ची आहे, ही आहे अजून. ही ठेवते हा. मी टायगरचं म्हणणं काय बोलत होती मी आता पण बघा माझ्या केस अंगावरती बघा, हे बघा, हे बघा टायगरची केस दिसतायत का? हे बघा केवढी आहेत. आता फक्त मग अशी जरा जवळजवळ घेतलं ते बघा एवढी चिटकतात. लय केस जातात माझ्या बाबल्याची, पण आम्ही त्याची केसांची घाण नाही, मी तेवढा त्याचा त्रास काढते, त्याची तेवढी स्वच्छता पण ठेवते, घराची पण ठेवते. केस इकडे तिकडे एक जरी दिसलं तरी सारखं असं पुसत असते मी. तर अशी असते माझ्या टायगरचं रोजची सकाळची नाटकं. सकाळची काय दिवसभर असंच असतं त्याचं.
आता साफसफाई करायची आहे, सगळी करून घेते. आता हे काम झालं ना की मग टायगरला मी बांधणार एका जागी, मग तो एका जागी झोपणार, एक लादी पुसणार, मग त्याला बांधणार एका रूममध्ये, मग बाकीची कामं करणार. तेव्हा तुम्हाला कामं करणार, तर हा सारखा माझ्या मागं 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 नाचत राहणार. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आपलं नवीन चॅनल जो खोललेला आहे टायगर मम्माज ब्लॉग, तिथे रोज आपले डेली ब्लॉग अपलोड होतात संध्याकाळी 4 वाजता. तर चॅनेलच्या या the German चॅनेलच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची मी त्या चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ अपलोड झालेले सर्वात प्रथम तुम्हाला मिळतील. असं म्हणजे जो व्हिडिओ मी अपलोड करेल तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल असं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय कर, बाय. केस बघ, किती केस आहेत. गप्पुडी गप्पुडी गप्पुडी, हे बघ, लय केस आहेत रे.